केंद्रीय गृहमंत्री amitshah हे 2 दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत आणि 20-21 अशी ही तारीख आहे त्यांच्या दौऱ्याची. amitshah यांचा महाराष्ट्र दौरा असेल 20 आणि 21 तारखेला. Pune आणि मुंबईमध्ये कार्यक्रमांसाठी amitshah हजेरी लावणार आहेत. गृहमंत्री amitshah हे महाराष्ट्र दौऱ्यावर असतील. आणखी तपशील आपण घेऊयात. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. सुशांत, 20 आणि 21 तारखेला amitshah महाराष्ट्रामध्ये असतील. कुठले नेमके महत्त्वाचे कार्यक्रम या दरम्यान त्यांचे आहेत?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर केंद्रीय गृहमंत्री amitshah हा महाराष्ट्रातला तिसरा दौरा आहे. आता 20 आणि 21 तारखेला खरं तर ते महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. यामध्ये Pune येथे परत amitshah यांचे 2 कार्यक्रम, तर मुंबई येथे amitshah यांचा एक कार्यक्रम असल्याची आपल्याला माहिती मिळत आहे. मुंबई येथे यशवंतराव चव्हाण सेंटरला एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री amitshah येत आहेत आणि ज्यावेळी amitshah मुंबईत येतील त्यावेळी महायुतीच्या तिन्ही प्रमुख नेत्यांसोबत amitshah यांची चर्चा होऊ शकते. कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यात मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे. या पार्श्वभूमीवर amitshah यांचा हा मुंबई दौरा महत्त्वाचा मानला जातोय आणि या दौऱ्यात आल्यानंतर amitshah तिन्ही नेत्यांसोबत एक बैठक देखील घेऊ शकतात असं आपल्याला कळतंय.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सुशांत.